ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
राजापूरच्या शिवशक्ती महिला गोविंदा पथकाच्या कोकण कन्या मुंबईमध्ये डंका करायला सज्ज. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर येथील शिवशक्ती महिला गोविंदा पथकाचे यावर्षी 19वे वर्ष असून यावर्षी मुंबईमध्ये कोकणच्या या कन्या डंका करायला सज्ज झाल्या आहेत. त्यासाठी सध्या कसून सराव सुरू आहे. दरवर्षी मुंबईत सराव करून या कोकणी मुली गावी हंडी फोडायला यायच्या. पण यावर्षी दहीहंडीची पंढरी समजल्या जाणाऱ्या मायनगरीत अर्थात मुंबई, मुंबई उपनगर आणि ठाण्यासारख्या मोठमोठ्या दहीहंडीच्या स्पर्धेत हे पथक सहभागी होणार आहे. शिवशक्ती महिला गोविंदा पथक राजापूर कोकण कन्या हे कोकणातील एकमेव महिला पथक आहे, जे मुंबईतील दहीहंडी स्पर्धेत सहभागी होणार आहे. 24 ऑगस्टला मीरा रोड एक्सपर्ट गोविंदा आणि महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन आयोजित राज्यस्तरीय दहीहंडी स्पर्धेत शिवशक्ती महिला गोविंदा पथक कोकणचे नाव घेऊन उतरणार आहे. तर 27 ऑगस्टला दहीहंडीच्या दिवशी मुंबई ठाणेमधल्या मोठ्या मोठ्या हंड्यांमध्ये सहभागी होणार आहे. कोकणातील महिला पथक हे 6 थर लावून 7 थरांचा विश्वविक्रम करण्याच्या तयारीत आहे. या पथकाच्या या धाडसी उपक्रमाला रत्नागिरीचे नेते किरण सामंत यांनी सर्वतोपरी पाठबळ दिले आहे.
या पथकाची तयारी आणि त्यांच्या सर्व या प्रवासात भैया सामंत यांच्या पाठीशी आहेत. मुंबईतील दहीहंडी उत्सवात कोकणचे नाव नक्की उंचावू असे या महिलांनी सांगितले असून सर्व मुंबईतील चाकरमानी मंडळींनी आपल्या या पथकामध्ये सहभागी होऊन आपल्या भगिनींना साथ द्या असे आवाहन शिवशक्ती महिला पथकाचे कार्यवाह प्रशिक्षक प्रतीक अशोक गुरव यांनी केले आहे. No. 1 Nirdhar news, Rajapur.
Bajrang Bali की जय. सेकंड सेट आहे, त्याच्यानंतर पुढे चालू होईल फटाफट. झाले, चल.
बली की जय, बली की जय, बली की जय, मोरया मोरया, बली की जय, बली की जय, बली की जय, जय जय जय, बली की जय, बली की जय, मोरया मोरया, जय, मोरया, बली की जय, बली की जय, बली की जय, मोरया मोरया मोरया, बली की जय, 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 मोरया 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 मोरया, बली की जय, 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 मोरया मोरया मोरया, बली की जय, जय जय जय, बली की जय, बली की जय, बली की जय, 10 सेकंड, 10 सेकंड, मोरया मोरया, बली की जय, बली की जय, बली की जय, मोरया, जय जय, बली की जय, मोरया मोरया मोरया, बली की जय, बली की जय, जय मोरया, बली की जय, बली की जय, बली की जय, बली की जय, जय जय जय, बली की जय, बली की जय, मोरया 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 मोरया, बली की जय, बली की जय.